तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा नवीन कोऱ्या करकरीत ब्लॉगमध्ये. आणि आता आपला डेकोरेशन ब्लॉग 3 आहे आणि आम्ही आता चाललो आहे कोतवडे गावात. तर आपल्या कोतवडे गावातले स्टार सनी बंधू आणि कंटिन्यू 2 ब्लॉगमधला संकेत गावडे आणि आम्ही आता चाललो आहे डेकोरेशन बघायला. तर तुम्ही थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल तर केदारेश्वर मंदिरची केदारेश्वर गुफा, तर ती त्याने डेकोरेशन केलेली आहे. तर आम्ही आता तिथेच जातोय. तर आम्ही चौघं आता चाललोय, घरनं आलोय, आता चाललोय तिथेच, जवळच आहे, तर जातोय, भेटूया, ब्लॉग बघत राहा.
किती दिवस झाले, महिना गेला.
तर मित्रांनो, आता हे तुम्ही सर्व डेकोरेशन पाहिलं, ते आपल्या एका भावाने बनवलं आहे. तर हा बघा, तो आपला भाव आहे. तर तुझं नाव सांग पहिलं.
माझं नाव ऋषिकेश गणेश गडशी, राहणार कोतवडे गाववाडी.
कोतवडीमध्ये. तर तू हे डेकोरेशन केलेस तर तुला साधारण किती दिवस, महिने वगैरे काय लागले असतील ना?
साधारण 15-20 दिवस लागले मला हे डेकोरेशन करायला.
तर डेकोरेशन तू खूप छानच केलंयस.
अहमदनगर जिल्ह्यातील हरिश्चंद्रगडावर मंदिर आहे, गुफा मंदिर, तिथलं हे आहे केदारेश्वर गुफा.
हां, गुफा. तर तुम्ही ही इंस्टाग्रामवर वगैरे तिथे जाऊन वगैरे तुम्ही पाहिला असेल तर ही गुफा ह्या भावाने बनवली आहे. तर पुढच्या वर्षी पण तू असं डेकोरेशन बनवत राहा. एक वर्षी तुला नक्कीच बक्षीस वगैरे मिळेल. तरी अजून स्पर्धे वगैरे कुठे टाकलं आहेस?
आमच्या इकडे टाकलेलं होतं.
हां हां, तिथला निकाल लागायचा, निकाल अजून लागायचा आहे.
नंबर अजून निकाल अजून लागला.
तर तुम्ही बघू शकता सुंदररित्या बनवलंय. तर यांनी सर्व डेकोरेशन बनवलंय. तर व्हिडिओ आपला आता डेकोरेशन बघून झालंय आणि आम्ही आता चाललोय, घरी चाललोय. तर आणि आपल्याबरोबर आहेत पाठी दोघं, तुम्ही बघताय, सनी शीतप आणि बंधू, आणि आपल्यासोबत आहे संकेत गावडे. ते कंटिन्यू दोन ब्लॉगमध्ये आपल्याला तुम्हाला बघायला भेटतात. तर आता डेकोरेशन आमचं बघून झालंय आणि आम्ही आता घरी चाललोय. घरी चाललोय ना रे? घरीच चाललोय. तर आजचा आपला डेकोरेशन ब्लॉग 3 जर आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब जल्दी से जल्दी. तर भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. असेच ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.